नमस्कार. वसू आणि रम्याला असं वाटत असतं की आता आपण जिंकलो, काही झालं तरी आपणच जिंकणार अशी त्यांच्या मनात एक वेगळीच आशा निर्माण झालेली असते. त्यांनी सर्वांसमोर जीवा आणि काव्याचे एकत्र फोटो तर आणलेले असतात, पण काही झालं तरी त्यांचा डाव मात्र फसलेला असतो. नंदिनी मुद्दामून काव्याच्या हाताने स्वतःच्या गालावर मारून घेते, तेव्हा मात्र जीवा खूपच हतबल झाल्यासारखा दाखवत असतो. तर काव्या पार्थच्या जवळ गेलेली असते, पण पार्थसुद्धा काव्याला हडतूड करत असतो. हे बघून रम्या आणि वसू आत्याला खूपच आनंद झालेला असतो. मानिनी काव्याला म्हणते, काव्या तुझं जीवावरती प्रेम होतं तर तू आम्हाला सांगितलं का नाहीस? काव्या मी तुला विचारलं होतं. तेव्हा लगेच काव्या म्हणते, काकू काकू मला याच गोष्टीची खूप भीती वाटत होती काकू, म्हणूनच मी सत्य कधीच समोर आणण्याचा प्रयत्न केला नाही. पण काकू मी खरंच शपथ घेऊन सांगते, माझं जीवावरती आता प्रेम नाही. मी जर का कुणावरती प्रेम करत असेल तर ते फक्त आणि फक्त पार्थ आहेत. माझ्यावरती विश्वास ठेवा काकू प्लीज. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, कसा विश्वास ठेवायचा तुझ्यावरती काव्या, कसा विश्वास ठेवायचा? तुम्ही दोघांनी मिळून आमची फसवणूक केलीत, आमचा विश्वासघात केलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र काव्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच वसू आत्या बघ बोलते, बघितलंस मानिनी, बघितलंस बघितलंस का? अगं या काव्याने सगळं उद्ध्वस्त केलं. मी तुला सांगत होते ना, ही काव्या एक नंबरची मूर्ख मुलगी आहे. अगं तिचं काहीतरी बाहेर लफडं चालू आहे, तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, गप्प बसा वसू आत्या, माझ्या बहिणीबद्दल बोलायची तुमची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच रम्या बोलते, तू आईवरती काय आवाज चढवतेस? आईवरती आवाज चढवायची तुझी हिंमत कशी होते? कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का आईवरती आवाज चढवायची? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आईवरती आवाज चढवायचा नाही हा. आणि तुझ्या बहिणीची सगळी लपडी तुझ्या समोर उघड आहेत, तरी सुद्धा तू असं वागतेस? अगं तुला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा मात्र नंदिनी बोलते, रम्या गप्प बसशील? उगाच विषयाला फाटे फोडू नकोस रम्या. तेव्हा लगेच रम्या बोलते, नंदिनी मला तर तुझं कळतच नाही. अगं कधी तू अशी वागतेस तर कधी तू अशी वागतेस. आता सगळं सत्य तुझ्या समोर येऊन सुद्धा तू एवढी चुकीची कशी काय वागू शकतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, कोणतं सत्य आणि काय सांगायचं आहे तुला? की हेच ना की जीवा आणि काव्याचं एकमेकांवरती प्रेम होतं.
हेच सांगायचं आहे ना? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, नंदिनी तुला खूप मोठा धक्का बसलाय बहुतेक. अगं मला कळतंय बाळा, तुला केवढा मोठा धक्का बसला असेल, कारण स्वतःच्याच बहिणीने आपला विश्वासघात केलाय हे जेव्हा आपल्याला कळतं ना तेव्हा तो धक्का पचवण्या इतका सुद्धा नसतो. तेव्हा लगेच नंदिनी हसायची सुरुवात करते. त्यावेळेला रम्या बोलते, नंदिनीला बहुतेक वेड लागलं. तेव्हा लगेच जीवा बोलतो, शटाप रम्या, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या नंदिनीबद्दल असं काहीतरी बोलायची? तुझी लायकी तरी आहे का माझ्या नंदिनीच्या समोर उभी राहण्याची? तेव्हा लगेच रम्या बोलते, तुझी काय लायकी आहे? अरे तूच विचार कर, तू स्वतःच्या भावाचा विश्वासघात केलायस. अरे त्याच्या बायकोसोबत तुझं पहिलं प्रेम चालू होतं आणि तू त्यांना सांगण्याचा सुद्धा विचार केला नाहीस. तू हे सर्व मुद्दामून केलंस ना जीवा, बोल ना. तेव्हा लगेच जीवा बोलतो, गप्प बस रम्या, मी कोणाचाही विश्वासघात केलेला नाही आणि मी विश्वासघात करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तू काय बोलतोयस ते तुझं तुला तरी कळतंय का? तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच रम्या वसु आत्याला बोलते, आई बघ ना, एवढं सगळं सत्य समोर आलं तरी सुद्धा यांचा आपल्या बायकांवरतीच विश्वास आहे. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, हो असणारच, माझा तर रम्यावरती अजिबात विश्वास नसून काव्यावरतीच विश्वास आहे, कारण काव्या जे काही बोलतात ते कायम खरंच असतं. तेव्हा रम्या टाळ्या वाजवायला लागते आणि म्हणते, वा पार्थ वा, खरंच तुझा काव्यावरती विश्वास आहे? तेव्हा लगेच जी पार्थ बोलतो, हो माझा काव्यावरतीच विश्वास आहे, कारण तुला माहिती आहे का रम्या, तुम्ही किती वेडेपणा करताय. हे सर्व फोटो तुम्ही प्रोजेक्टरवर सर्वांसमोर दाखवलेत, हा मूर्खपणाच केला तुम्ही, तुम्हाला हे सर्व करायची गरजच नव्हती. तेव्हा लगेच रम्या बोलते, आम्ही दाखवले? अरे तू आमच्याशी का असं बोलतोस? हे सत्य आम्ही नाही आणलं समोर. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, वसू आत्या गप्प बसा, आणि रम्या तू तर तोंडातून शब्दच काढू नकोस, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी, तुझ्यावरती तर माझा विश्वासच नाही आहे. अगं असा विश्वासघात करून तुला काय मिळालं? जरा तरी विचार करायचा होतास ना. रम्या तुला काय वाटलं, तू हे सगळं असं सगळ्यांसमोर आणलंस तर आमचं नातं काय कायमचं तुटेल का? अगं आमचं नातं असं तकलादू नाही आहे, आमचा एकमेकांवरती पूर्ण विश्वास आहे. जे काही घडलंय ते भयानकच आहे. जीवा आणि काव्याचं एकमेकांवरती प्रेम आहे, त्यांचं प्रेम होतं हे आम्हाला ऑलरेडी माहिती आहे. हे ऐकल्यानंतर वसू आत्या आणि रम्याला धक्काच बसतो.
त्यावेळेला लगेच वसू आत्या बोलते, नंदिनी तू काय बोललीस, तुला हे सर्व सत्य माहिती आहे? तेव्हा नंदिनी बोलते, हो आम्हाला हे सर्व सत्य माहिती आहे. आणि खरं सांगू का वसू आत्या, जीवा आणि काव्यांना काव्याने आम्हाला कधीच विश्वासात घेऊन हे सर्व सत्य सांगितलेलं होतं. तेव्हा आम्ही त्यांच्यावरती खूप चिडलो होतो, पण नंतर विचार केला की नाही, चिडण्यासारखं तर काहीच नाही आहे, आम्ही का चिडतोय? आणि तसंही चिडण्यापेक्षा जर का गोष्टी नीट विचार करून केल्या ना तर सगळ्या गोष्टी नीटच घडतात. पण तुम्हाला मात्र त्या गोष्टीचा अंदाज नाही आहे. तुम्ही उगाचच आमच्या वाटेला जाण्याचा प्रयत्न करू नका. वसू आत्या, रम्या, तुम्ही डाव मात्र चांगला खेळलात, पण तो धुळीस मात्र आम्ही मिळवला. तेव्हा लगेच रम्या बोलते, नंदिनी गप्प बस, आता स्वतःच्या बहिणीची सगळी सत्य सर्वांसमोर आलेत म्हणून तू तिला सावरून घेण्याचा प्रयत्न करतेस ना? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, अजिबात नाही, आणि मला तसं काही करायची गरजच नाही. मला या गोष्टीची लाज वाटते की तुम्ही आमचे संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करताय आणि माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तुझ्यासारख्या मूर्ख बाईला मी तर धडा शिकवणारच, मी तुला सहजासहजी सोडणार नाहीये. तेव्हा लगेच रम्या बोलते, नंदिनी, पार्थ, तुम्हाला यातलं काही माहिती नव्हतं. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, मला सर्व काव्याने सांगितलं होतं, काही सांगितलं नाही अशातला भागच नाही. आणि आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही रम्या. रम्या, तू माझ्या काव्याची इज्जत अशी चव्हाट्यावर मांडली. अगं तुझ्यासारख्या मूर्ख बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे. तेव्हा लगेच रम्या बोलते, पार्थ, नंदिनी, तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय. तेव्हा लगेच काव्या बोलते, तुम्हाला काय वाटलं तुम्ही खेळी खेळणार आणि आम्ही गप्प बसणार? माझ्या तुमच्या प्रत्येक गोष्टींवरती लक्ष होतं आणि तेव्हाच ठरवलं की तुमचं काहीतरी चालू आहे आणि तेव्हाच मी सगळ्या गोष्टी नीट करण्याचा प्रयत्न केला. पण आता मात्र एक गोष्ट मला कळून चुकले, ती म्हणजे की तुम्ही किती खोटेपणाने वागू शकता. तेव्हा लगेच विक्रमादित्य म्हणतात, वसुताई अगं तुला एवढी एक संधी दिली तरी त्या संधीचं तुला सोनं करता आलं नाही. वसुताई का प्रत्येक वेळेला असं वागतेस? असं वागून तुला काय मिळतंय वसुताई? तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, गप्प बसा, माझं काही चुकलेलं नाही आहे. चुकलं असेल तर ते तुमचंच चुकतं, या गोष्टीचा तुम्ही विचार करा. आणि मला खरंच या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते घडून बसेल. तेव्हा लगेच मोठ्यानी वसू आत्या बोलते, जीवा, पार्थ, काव्या, नंदिनी, तुम्ही आम्हाला कितीही मूर्ख बनवण्याचा प्रयत्न केलात ना तरीसुद्धा आम्हाला माहिती आहे हे सर्व तुम्ही मुद्दामून करताय. तुम्हाला सगळ्या गोष्टींची जाणीव असताना सुद्धा तुम्ही हे सर्व मुद्दामून खेळताय. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, अजिबात नाही, मला कोणत्याच गोष्टींची जाणीव नव्हती आणि खरं सांगू का, तुम्ही हे सर्व असं कराल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. तेव्हा लगेच वसू आत्या बोलते, माझं काहीच चुकलं नाही विक्रमादित्य, तुला वाटत असेल की हे सर्व तुझ्या समोर येऊन सुद्धा जर का तू यांना पाठीशी घालण्याचं काम करत असशील तर तू चुकीचं करतोयस. विक्रमादित्य असं करू नकोस. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, गप्प बस, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही आहे. खरं तर तू किती खोटेपणा करतेस ना ते बघ, आणि मला याच गोष्टीचा सगळ्यात जास्त त्रास होतोय. अगं कधीतरी विचार कर ना, कधीतरी. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, माझ्या मुलांच्या आयुष्याची वाट लावली आणि आता तरीसुद्धा तुम्हाला असं करायचं आहे? अरे एवढं सगळं सत्य येऊन समोर येऊन सुद्धा तुम्हाला या या काव्याला माफ करायचं आहे? अरे हिला हाताला धरा आणि फरफटत घराबाहेर काढा. तेव्हा पार्थ बोलतो, अगदी बरोबर बोलतेस तू आत्या, काही चुकीचं बोलत नाहीयेस, मला तुझ्या सगळ्या गोष्टी पटतायत. पण आत्या एक गोष्ट मात्र तू सुद्धा लक्षात ठेव, तू माझ्या काव्याला घराबाहेर काढायला सांगतेस, माझ्या काव्याला तुझी हिंमतच कशी होते ग? आता मात्र तू सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुझ्या कोणत्याच गोष्टींना अजिबात साथ करणार नाही आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही. घराबाहेर तर जाणार, पण ज्यांना पाठवायचं आहे तीच लोकं जाणार. तेव्हा मोठ्यानी रम्या बोलते, म्हणजे म्हणजे पार तुझं काय म्हणणं आहे? म्हणजे या काव्याने आणि या नंदिनीने आपल्या घराचा विश्वासघात केला तरी सुद्धा तुम्हाला यांनाच पाठीशी घालायचं आहे? अरे जीवा किती खोटारडा निघाला ते तरी बघ. जीवाने तर तुझा विश्वासघात केला तरी सुद्धा तुला जीवाचं चुकीचंच वाटत नाही का? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जीवाने माझं काही चुकीचं केलेलं नाही आणि खरं सांगायचं तर मला हा विषय वाढवायचाच नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून निघून जाते. तेव्हा लगेच रम्या खूपच चिडलेली असते. रम्या मोठ्याने बोलते, पुरे, मला आता विषय वाढवायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे अगदी समाप्त झाला तर बरं होईल आणि प्लीज तुम्ही हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर सगळं काही उद्ध्वस्त होऊन जाईल. त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो, तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, ताई ही लोकं अशी ऐकणार नाहीत, तर या लोकांना त्यांची लायकी दाखवली पाहिजे. ताई आपण सहजासहजी यांना सोडायचं नाही, यांना यांची लायकी दाखव ताई. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, वसू आत्या आणि रम्या, तुम्ही जे केलं ना त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला अगदी मोठी शिक्षा देणार. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते, आत्ताच्या आता माझ्या घराबाहेर पडा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, ताई अगं सहजासहजी या माणसांना माफ करू नकोस. ताई तुला कळतंय का तू काय करतेस ते? ताई अगं जरा विचार कर, या माणसांना जर का तू माफ करण्याचा विचार केलास ना तर पुन्हा एकदाही काही ना काहीतरी कारस्थानं करतील आणि आपल्या डोक्यावर बसतील. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या मला तुझ्या बोलण्याचा अर्थ समजतोय, पण बाळा स्वतःला शांत कर, उगाचच विषय वाढवू नकोस बाळा. तेव्हा लगेच काव्या बोलते, ते काही नाही. तेवढ्यात मानिनी बोलते, काव्या बोलते ते अगदी बरोबर आहे, या लोकांना धडा शिकवलाच पाहिजे. काव्याला आणि जीवाला या घराबाहेर काढण्याचा प्लॅन होता ना. तेव्हा नंदिनी बोलते, आई तुम्ही असं काय बोलताय, जीवांना घराबाहेर काढण्याचा प्लॅन नव्हता तर मला आणि काव्याला या घराबाहेर काढायचं आहे यांना, जेणेकरून आम्ही दोघी जर का या घरातून बाहेर पडलो तर यांचं राज्य म्हणजे रम्या पार्थशी लग्न करेल. पण रम्या तुला एवढी तरी अक्कल आहे का की तुझं कधीच पार्थशी लग्न होऊ शकत नाही, कारण पार्थचं तुझ्यावरती कधीच प्रेम नाही. पण तुला ही अक्कल येईल तेव्हा ना. रम्या तू का स्वतःला एवढी शाणी समजतेस? तेव्हा लगेच रम्या बोलते, पुरे, मला आता हा विषय नाही आहे वाढवायचा, हा विषय मला आता इथल्या इथे बंद करायचा आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र रम्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच रम्या मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त झालं, मला हा विषयच वाढवायचा नाही.
तेवढ्यात.
लगेच नंदिनी रम्या आणि वसूचा हात धरते आणि त्यांना फरफटत फरफटत घराबाहेर हकलते. त्यामुळे त्या दोघी तोंडावर चांगल्याच आपटलेल्या असतात. त्या दोघींनी रचलेला डाव स्वतःच्याच चांगलाच तोंडावर आपटलेला असतो. तेव्हा नंदिनी बोलते, तुम्ही आम्हाला घराबाहेर काढायला निघाला होतात, पण तुमचा प्लॅन कसा उधळून लावला बघितलं. त्यामुळे यापुढे आम्हाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करायचा नाही आणि आमच्या वाटेला जायचा प्रयत्न तर करायचाच नाही. आता स्वतःचं तोंड घ्यायचं आणि इथून कायमचं निघून जायचं, परत कधीच तुमचं तोंडसुद्धा दाखवायचं नाही. तेवढ्यात मात्र जीवा बोलतो, वसू आत्या तुझ्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष तर आम्ही ठेवतच होतो, पण एवढ्या खालच्या थराला जाशील असं वाटलं नव्हतं. वसू आत्या शेवटी तू सिद्ध करून दाखवलंसच की तुझी काय लायकी आहे ती. तेव्हा लगेच वसू आत्या बोलते, जीवा अरे स्वतःची लायकी बघ आधी. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काही बघायची गरज नाही, जे काही आहे ते सर्वांसमोर आहे आणि प्लीज आता हा विषय संपव. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी, काव्या, जीवा, पार्थने वसू आत्या आणि रमा रम्याला चांगलाच दणका दिलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.